खोटं कसं पसरवायचं आमचे पहिलेचे वक्ते दादांनी सांगितलेलेच आहेत, बाकीचे आपल्याला सुद्धा ज्ञात आहे की आपल्याला समोरच्याला हरवता नाही येत तर मग त्याच्याबद्दल खोटं पसरवायचं, खोटं गुणगान गायचे. परंतु बांधवांनो, या अशा कुठल्याच भूलथापांना बळी पडू नका. खरंच एक चांगली कष्टाळू आणि अतिशय गरीब कुटुंबातून, तुम्हा आम्हा सर्वांच्या सामान्य कुटुंबातून मोठं झालेली व्यक्तिमत्व आहे, कष्ट केलेले आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्या परिस्थितीची जाण आहे. आमची सुद्धा परिस्थिती गरिबीची होती, भाऊंची सुद्धा अतिशय खडखड परिस्थितीमध्ये त्यांच्या वडिलांचं सुद्धा मला माहिती आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे परिचय. त्यामुळे अशी व्यक्ती जी आपला प्रश्न विधानसभेमध्ये लावून धरते, तुमच्यासाठी खूप भांडतात. अहो तुमच्यासाठीच काय, बहुजनांसाठी आमच्या प्रश्नावरती सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावलेली ती कोळी समाजाच्या जाती आणि दाखल्यासाठी, तेव्हा पुढे पुढाकार घेऊन भांडणारे अभिमन्यू दादा पवार आहेत. मला सांगायला अभिमान वाटतंय. आणि दादा, शेवटच्या दिवशी आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी आपल्या दोन फायली होत्या अनुसूचित जाती जमातीच्या, पेंडिंग होत्या, परंतु एक फाईलवरती मुख्यमंत्र्यांनी सही घेतलेली आहे, माझ्या वडिलांनी दादांनी घेतलेली आहे, फडणवीस साहेबांनी फोन करून सांगितलंय. एक राहिलेला आहे, तो आपण सगळेजण मिळून रक्तनात्याचा आपण पुरं करू, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि बांधवांनो, अधिक बोलत नाही, अनेक वक्ते आहेत, परंतु आमच्या कोळी महासंघ या संघटनेच्या वतीने आमचे सर्वांचे लाडके राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीने ज्यांना नेतृत्व दिलं असे रमेशदादा पाटील यांच्या संघटनेच्या वतीने, आमच्या कोळी महासंघाच्या संघटनेच्या वतीने आम्ही सन्माननीय अभिमन्यू दादा पवार साहेबांना इथे जाहीर पाठिंबा देत आहे. आणि वीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या गावातील नातेवाईकांना, आजूबाजूच्यांना सांगावं की अभिमन्यू दादा भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे अधिकृत उमेदवार असून कमळ हे त्यांचं चिन्ह आहे आणि त्या कमळाच्या बटनासमोर आपल्या कमळाच्या चिन्हासमोर आपल्या बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आणि पुन्हा एकदा या तालुक्याच्या उन्नती त्यांना उन्नतीसाठी त्यांना संधी द्यायची आहे. मला इथं बोलवलं, दोन शब्द दिले त्या.
कारण घडलंय, ज्या दोन उमेदवारांनी समोरासमोर निवडणूक लढवली, महाराष्ट्रात असं घडलं नाही पण औशात घडलं. अभिमन्यू पवार साहेब आणि बसवराज पाटील एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवली, पण बसवराज पाटलाला वाटलं या औसा विधानसभेचं भलं करायचं असेल तर अभिमन्यू पर्याय आपल्याला चांगला मिळालेला आहे. पक्षाचे मतभेद बाजूला ठेवून अभिमन्यू पवारच्या पाठीमागे उभं टाकणं गरजेचं आहे असं बसवराज पाटलांनी ठरवून विरोधक न ठेवता आपल्या पाठीमागे आशीर्वाद द्यायला आलेले बसवराज पाटील आहेत.
आणि दादा, काही जण म्हणायला लागले काय काय केलंय अभिमन्यूनं, काय केलंय, कुठं काय केलंय, कुठं काय केलंय. आणि ह्यांच्या डोळ्यात काय वडसं वाढलेत का काय? काय केलंय दिसतच नाही का? बघा जरा काय काय केलंय. दादा, आशिवला रोड पासून सोसायटीच्या समोरचा तुमच्या घरापासून गेलेला रस्ता सुद्धा अभिमन्यू पवार साहेबांनी केलाय. आशिवच्या कारखान्यात मध्ये जाणारं डांबर सुद्धा ह्यांच्याच पैशातून ओतलंय. स्वरूपात अभिमन्यू पवार कमीत कमी पंच्याहत्तर हजार मताची लीड घेऊन निवडून जाणार आहेत, पंच्याहत्तर हजाराची. आणि या लीडच्या भरोश्यावर मी मुख्यमंत्र्यांकडे साकडं घालणार आहे, साहेब मंत्रिमंडळातली एक खुर्ची आमच्यासाठी व्यवस्थित रिझर्वेशन करून ठेवा. वजन कमी जरी असलं खुर्ची रुबाबदार राहावं, कारण आमचा आमदार तेवढा दमदार आहे. त्या दमदार आमदाराच्या पाठीमागे आपण खंबीरपणानं उभं टाकावं एवढं कळकळीचं आव्हान करतो.
मी नालायक, ते लायक. गणेशनाथाच्या साक्षीने सांगतो, आव्हान देतो त्यांना, आव्हान देतो. या गणेशनाथाच्या मंदिरामध्ये चार पाच हजार लोक बसतात, तितके लोक जमा करू, मी आणि त्यांनी समोरासमोर बसू. पाच वर्षात मी काय केलं ते मी सांगेल, त्यांच्या काळामध्ये त्यांनी काय केलं ते सांगावं. आणि बसण्यापूर्वी गणेशनाथाच्या पायाची शपथ घेऊन सांगायचं, मी खरं खरं बोलेल, खोटं बोलणार नाही. माझी विधानसभेतली उपस्थिती शंभर टक्के आहे. त्यांची उपस्थिती कुठं कुठं होती ते त्यांनी सांगावं. अरे माझ्या या पाच वर्षामध्ये माझे साधारण चारशे पाचशे मुक्काम त्या रेल्वेमध्ये आहेत, डब्यामध्ये. तुमचे मुक्काम कुठं कुठं होते ते तुम्ही सांगा. मी विधानसभेमध्ये किमान या पाच वर्षामध्ये साठ ते सत्तर प्रश्न विचारले, म्हणजे रेकॉर्डवर आलेले. असे विचारले तर हजार संधी मिळालेली. तुम्ही औशाच्या जनतेसाठी किती प्रश्न विचारले? माझा एकही प्रश्न वापस न घेतला नाही, जो दिला तो विचारला. माझा एकही प्रश्न व्यक्तिसापेक्ष नाही, संस्थेसापेक्ष नाही. माझा प्रत्येक प्रश्न सामान्य जनतेचा विषय आहे.
तुमचे किती प्रश्न तुम्ही माघारी घेतले, तुमचे किती प्रश्न तुम्ही टाकले आणि गैरहजर राहिले, आणि का गैरहजर राहिले गणनाच्या पायाची शपथ घेऊन सांगायची. मग लायक कोण आहे, नालायक कोण आहे हे जनतेला ठरवू द्या. तुमच्या म्हणण्याने मी काही नालायक होणार नाही आणि तुमच्या म्हणण्याने मी काही हे होणार नाही. पण दिनकरराव पण मला मोठ्या भावासारखे आहेत. तुमच्या कारखान्याला जो मेन रोड पासून रस्ता गेलाय तो रस्ता तुम्हाला मी दिलाय. तुमच्या कारखान्याला डीपी मी दिलाय. मागच्या साडेचार वर्षामध्ये तुम्ही म्हणाल ते मी केलंय. माननीय बसवराज आले, त्यांचं आपण स्वागत करूया. आपण सांगाल ते मी ऐकलंय, मोठा भाऊ म्हणून. दसरा असेल, संक्रांत असेल, मी तुम्हाला दसऱ्याला सोनं देऊन तुमचा आशीर्वाद घेतलाय, संक्रांतीला तिळगुळ देऊन तुमचा आशीर्वाद घेतलाय दिनकर भाऊ, मोठा भाऊ म्हणून. राजकीय परिप्रेक्ष्य बदलला, नातं बदलू नका. मी त्याच नात्यावर अजून ठाम आहे. अरे राजकारण चार दिवसाचं आहे. हे निवडणूक येईल जाईल, हे निवडणूक येईल जाईल, चार दिवसाची निवडणूक आहे. पण बोलून विद्वेग निर्माण, द्वेष निर्माण करू नका. मला कसलाही राग नाही, मला कसलाही लोभ नाही, मला कसलाही मोह नाही. तुम्ही सांगाल ते ऐकलंय, तुम्ही सांगाल ते केलंय. निवडणूक येऊन जाईल. अरे अशा कोण कोण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय? केशवराव सोनवणे साहेब, गुरुजींनी केलंय. बसवराजजी पाटील साहेबांसारखे कल्चर्ड, सुसंस्कृत, सुशील अशा माणसांनी या ठिकाणी नेतृत्व केलंय. मी संस्कृती जपली आहे, जी यांनी ठेवली आहे. मी कधीही चुकीचं वागलो नाही, बोललो नाही, बोलणार नाही. त्यांनी किती बोल द्या. मला साहेब सांगितले परवा, आम्ही दोघं एका बैठकीला होतो, आम्ही दोघं एका गाडीमध्ये होतो साहेबांनी मी. साहेब म्हणले, अभिमन्यू तुम्ही रागावू नका, चिडू नका, संयम ठेवा. मोठ्या भावाचा सल्ला मला साहेबांनी दिला.
समोरचे माणसं त्यांनी कारमध्ये सुद्धा, जलीलभाई ते बाहेर तर नाव घेतच नाहीत, त्यांनी कारमध्ये सुद्धा त्यांचं नाव नाही घेतलं. साहेब मला एवढंच म्हणलंय, अभिमन्यू समोरची माणसं बिथरल्यात, त्याचा पराभव दिसतोय, काही बोलतील चुकतील, तुम्हाला भडकायचा प्रयत्न करतील, तुम्ही जर तापट स्वभावाचे आहात भडकू नका. साहेब तो सल्ला मी डोक्यावर घेतला. मी रागावणार नाही, चिडणार नाही. आमच्या काका चिडले जरा, आणि काका चिडल्यामुळे मला थोडं वाटलं, पण असू द्या, विकासावर बोला. अरे या मतदारसंघाला विकासाची ओळख करून दिली ती मान्य बसवराज पाटलांनी. मी कळस करतोय, पाया त्यांनी रचला. मी हे वाक्य आज बोलतोय म्हणून नाही, मागेही बोललोय लोकसभेला आल्यावर, आणि बसवराज पाटील साहेब माझ्याकडे आलेत म्हणून पण नाही, मी साहेब विरोधामध्ये तेव्हाही बोललोय. अरे राजकारण कसं असावं? आम्ही दोघांनी निवडणूक लढली, एकमेकाच्या विरोधामध्ये लढली. निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकीमध्ये, निवडणूक झाल्यानंतर साडेचार वर्ष साहेबांनी एक शब्द वापरला, उच्चारला, आणि मी एक शब्द उच्चारला. ह्याला म्हणतात कल्चर पॉलिटिक्स. आणि अधूनमधून मी साहेबांना सल्ले घ्यायचो. काय ट्विस्ट निर्माण झाला औषध राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, काही कामामध्ये, तर साहेबांना विचार, साहेब असं असं होतंय, कसं केलं पाहिजे, असं केलं तर कसं राहील, कसं राहील. प्रामाणिकपणे आपण आलात, त्यामुळे मला बारा हत्तीचं बळ आलंय. असे कितीही आव्हानं स्वीकारायला तयार आहे, अशी माणसं पाठीमागे असल्यावर. त्यामुळे आप जास्त न बोलताना मी साहेबांना वेळ देणार आहे. मी तुम्हाला विनंती करणार आहे, उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे. गणेशनाथाचं स्मरण करा, दर्शन करा आणि कमळाच्या चिन्हावर प्रचंड मतानं मला विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे कालच मला वाटतं लांबजण्याला आपण सभेमध्ये होतो आणि आज आपण या ठिकाणी उजनीमध्ये आलोय. निवडणुकीमध्ये काही गावं अशी आहेत की तिथं आपल्याला गेलं पाहिजे असं वाटतंय. त्यापैकी हे एक उजनी गाव आहे की आपल्याला आल्यानंतर एक वेगळा आनंद सातत्यानं या ठिकाणी आम्हाला मिळाला. आणि म्हणून एखादं काम हाती घेतल्यानंतर एखादं कार्याला आपण शुभारंभ किंवा पूर्ण करण्यासाठी म्हणून किंवा त्याच्यामध्ये आम्हाला चांगलं यश मिळावं म्हणून नेहमीच उजनीकरांचं आम्हाला खूप मोठं ऊर्जा सातत्यानं मिळालं. हे गरजेचं आहे. आपण ज्या वेळेला मतं मागतो त्यावेळेला मी तुमचा पाहुणा आहे, शेजारी आहे, तुमच्या जवळचा आहे, असं म्हणून किती दिवस आपण मतं मागणार आहोत? काय श्रीकांतराव, हे थोडंसं कुठेतरी विचार करायला पाहिजे. आता मतं मागण्याचं एक या लोकशाहीमध्ये खूप मोठं महत्व आहे. मत मागणं आणि मत देणं याचा कुठेतरी गांभीर्यानं विचार झाला पाहिजे, नाहीतर या स्पर्धेच्या युगामध्ये आपण खूप मागे राहू. पूर्वी आपण मागे राहिलेले आहोत हे मी आवर्जून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आवर्जून पत्रकारांनी लिहून घ्या. मागले जे काही वर्ष आपले गेले, कारण हे काळ आणि वेळ कुणाची वाट बघत नसते, त्या वेळेला आणि काळेला खूप महत्व आहे. आणि म्हणून जर आपल्याला आपण असंच जर वेळ घालवत बसलो तर उद्याचा काळ सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला नम्रपणानं सांगू इच्छिणार इच्छितो की आपण या निवडणुकीकडे या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, विकासाकडे पाहिलं पाहिजे, कामाकडे पाहिलं पाहिजे, त्यांच्या विचाराकडे पाहिलं पाहिजे, त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे हेही आपण त्याचं परीक्षण निरीक्षण केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आता त्यांनी सांगितलं दहा वर्षामध्ये आम्ही कसं वागलो, तर आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि ते पाच वर्षामध्ये कसं पद्धतीनं काम करतायत उमाकांत, तुम्हाला पूर्वीचे पंधरा वर्ष सुद्धा माहिती आहे. आता त्याचं थोडंसं तुलना आपण केलं पाहिजे. काय श्रीकांत, श्रीकांतराव सुद्धा उमेदवार होते आमच्या काळात, आणि त्या निवडणुकीमध्ये मला जास्त सांगायची गरज पडली नाही, सगळी बाजू श्रीकांतरावांनी सांगितली. खरं आहे का नाही? आणि म्हणून मी एवढंच सांगेन आपल्याला, वेळ कमी आहे, पण मी अगदी अतिशय मनापासून आपल्याला विनंती करून सांगणार की आता या सगळ्या गोष्टीची तुलना निवडणुकीमध्ये होणं अतिशय गरजेचं. काय या औसा तालुक्याची अवस्था होती आपल्या सर्वांना माहिती, सगळ्यांना माहिती आहे. बासुंदीशिवाय काय मिळत होतं का अगोदर इथे? काय उगा मोठ्या मनाचे तुम्ही माणसं म्हणून आमचं तोंड गोड करून पाठवतो, बाकीचं काय होतं? काहीच नव्हतं. आणि म्हणून आता आमदार आपलं सांगतायत की आता आम्ही बेलकुंडला एक एमआयडीसी आणू, म्हणजे आणू म्हणजे आणली. आता विचार करा की जवळपास या दोन किलोमीटरवर जर आपली एमआयडीसी झाली तर किती मोठा फायदा आपला, किती लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल, किती लहान लहान छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी आपण उभा करू शकू. आणि हे कधी पंचवीस वर्षापूर्वी कधी कुणाला सुचलं का, वाटलं का? हाही महत्वाचा प्रश्न. आणि म्हणून अशा ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत, जर ते लोकप्रतिनिधीला जर लक्षातच येत नसतील तर पुढे काय होणार आहे? क्यों शेरीकर, मैं जो बोल रहा हूं सही है का नहीं? आणि म्हणून या तालुक्याचं खऱ्या अर्थानं जर कायापालट करायचं असेल तर मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की अभिमन्यू पवारजींना प्रचंड मताधिक्याने आपण निवडून द्या. कारण त्यांनी सांगितलं आता की विकासाची पाया बसवराज पाटलांनी रचलं आणि मी कळस आणतो, आणलंय, हे खरं आहे. मी त्या लांबजाण्याच्या सभेमध्ये सुद्धा हे बोलून दाखवलं. आपल्या तालुक्यामध्ये महत्वाचे प्रश्न दळणवळणाचा, पाण्याचा, शिक्षणाचा, आरोग्याचा, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की लातूर ते गुलबर्गा रेल्वे लाईन, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. खरं म्हणजे त्यावेळेला त्यांनी सांगितलं, आता त्यावेळेला लव बी नव्हतं आणि मॅरेज बी झालं नव्हतं, पण आम्ही मात्र विकासाला जोडणारी माणसं आहोत. त्या विकासाच्या विचारावर एकत्र आलेली आम्ही माणसं आहोत. आम्हाला लोकांच्यासाठी विकास हवा आहे. आणि म्हणून ज्यावेळेला ते निवडून आले, खरं म्हणजे मी तर सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं होतं आणि मला थोडं माझा पराभव झाल्यावर चिंता वाटत होती याच्या पुढे काय होईल. पण त्यांनी अगदी महत्वाचा प्रश्न, रेल्वेचा प्रश्न, त्या प्रश्नासंबंधी पाठपुरावा करावा असं मला मनापासून वाटत होतं. ते दिल्लीला गेले आणि हे सगळ्या गोष्टी त्यांनी पाहिलं तर तिथून त्यांनी मला फोन केला आणि मला म्हणले, तुम्ही एवढा मोठा हे प्रकल्प औसा तालुक्यामध्ये व्हावं याच्या संबंधी केलेला हे प्रयत्न आहे आणि मी त्याला पुढे घेऊन जातोय. आणि त्याचा पाठपुरावा त्यांनी केला. आता हे खूप मोठं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या तालुक्यामध्ये लातूर ते गुलबर्गा जर रेल्वे लाईन झाली तर या तालुक्याचं किती कायापालट होईल. आता हे किती लोकांना समजतंय हा एक मोठा विषय आहे. ते बसवराज पाटलाला कळालं, अभिमन्यू पवारजींना कळालं म्हणून तिसऱ्याला कळालं असं मला वाटत नाही. ही काळाची गरज आहे. ज्यांना ह्या सगळ्या प्रश्नाची जाण आहे, ज्यांना पाण्याचा प्रश्न समजतो, ज्यांना दळणवळणाचा प्रश्न समजतो, ज्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संबंधीचे प्रश्न कळतात, ज्यांना तालुक्याचं खऱ्या अर्थानं बॅकलॉग संपलं पाहिजे असं वाटतंय, अशा लोकांना निवडून देणं ही काळाची गरज आहे. बरोबर आहे का? आणि म्हणून सुदैवानं मी एवढं म्हणेन की अभिमन्यू पवारजींच्या रूपाने एक अतिशय चांगल्या प्रकारचं लोकप्रतिनिधी आपल्याला या ठिकाणी मिळाले. म्हणून पुन्हा कोण शेजारी आहे, कोण पाहुणा आहे, त्या लांबजाण्याच्या सभेमध्ये मी हे सुद्धा बोललो, उमाकांत बाजूला मला वाटतं हे होते पवारजींचे मामा दत्तू कोळपे अण्णा, ते पवारजींचे खास मामा, नातं एवढं जवळच, पण त्यांनी पाठिंबा मला दिला. मग यांना मी सांगितलं की कोळपे अण्णांनी मला मदत करायची का गरज आहे, एवढं नातं जवळचं असून, तर कोळपे अण्णांना तालुक्यामध्ये विकास हवा होता आणि तो विकास पुढे परत अभिमन्यू पवार करतायत म्हणून आता माझ्या मामानी त्यांना पाठिंबा द्यायची वेळ आली. बरोबर आहे की नाही? आणि म्हणून अशा विचारानं प्रेरित होऊन आपण सगळी मंडळी काम करतो आणि ही गरज आहे. या ठिकाणी तरुणांची संख्या सुद्धा खूप मोठी आहे सभेमध्ये. दहा वाजले काय? म्हणून मी एवढंच या निमित्तानं म्हणणार आहे आपल्याला की आपण ही निवडणूक या विचारानं या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. आपल्याला विकास हवा आहे, आपल्याला काम हवं आहे. आपण अतिशय दुर्गम अशा प्रकारच्या भागामध्ये राहतोय.
या भागाचं सुजलाम सुफलाम कसं केलं पाहिजे याचा विचार करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मला एवढंच या निमित्तानं विनंती करायचं आहे की आपण अभिमन्यू पवारजींना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.